नमस्कार मंडळी, मनस्पर्श साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष उपक्रम कविता रसग्रहणमध्ये मी सौ मंजुषा सुनील चिटटवार हिंगणघाट येथून आपले सहर्ष स्वागत करते. मंडळी, कसे आहे ना, मी परत आली आज जीवन ह्या विषयावरचं घेऊन. कसं आहे ना की माणसाला कितीही समजवलं, सांगितलं तरी त्यांना जीवन हे कळतच नाही, जीवनातलं गांभीर्य कळत नाही. तर म्हणूनच मी परत एकदा हे जीवन घेऊन येत आहे, कारण की जीवन हे बहुमोल असते आणि कितीही सांगितलं तरी कोणालाच काही कळत नसते. तर चला आजची कविता बघूया. तर आजच्या कवितेचा विषय आहे बहुमोल जीवन आणि याचे कवी आहेत कवी रमन रणदिवेजी. तर चला ऐकूया कविता. मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखरून पडती तरीही झाडे सारखे झडते का? भोगावे लागतेच सकला येते ते वाट्याला, गुलाब बोटे मोडत नाही मासपासच्या काट्याला. भोगावे लागतेच सकला जे येते ते वाट्याला, गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे ते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरतीला, पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवे पण सृष्टीला. मन वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरतीला, पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवे सृष्टीला. देह जाळतो म्हणून धरती एक सारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? रोज नभाचे रंग बदलती घन दाटून येतात तरी, निराशा आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. रोज नभाचे रंग बदलती घन दाटून येतात तरी, निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. हौसेला पाहून पौर्णिमा नभात बसते का? मनासारखे सारे काही जीवन या घडते का?
मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? सुख दुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, को संकटास लीलया भिडावे आत आयुष्याचा त्याग नको. सुख दुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, संकटास लीलया भिडावे आयुष्याचा त्याग नको. बहुमोल जीवन वेड्या, बहुमोलन जीवन वेड्या, कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मंडळी, तर कशी वाटली ही कविता? जीवन याविषयी ऐकणार तर मंडळी ही कविता छानच वाटली असणार, कारण या कवितेचे कवी आहेत रमन रणदिवे. कवी रमन रणदिवे यांच्याविषयी थोडक्यात सांगायचे म्हणजे त्यांचा जन्म एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झाला. कवी यांचं फुला ऋ काव्यसंग्रह ऋतू फुलांचा, चंद्र मेहंदीच्या खुणा, सुप्रधार, काहूर, समर्पक इत्यादी कविताचा संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. मी या कवितेचे निवड त्यांच्या एक विशेष काहूर या कविता संग्रहातून घेतलेली आहे. तर आपल्याला ही कविता कशी वाटली? तर आपण आता या कविता रसग्रहणाकडे वळूया. कवी म्हणत आहे, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखरुनी पडती तरीही झाडे सारखे झडते का? कवी रणदिवे मला सांगतात, मनासारखे आयुष्य घडते का? काहींना कमी असते ना. कोण या जगी परिपूर्ण अखंड आहे सांगा बरं? अहो, झाडाचेच बघा ना, झाडांना फुले फळे लागलेली असतात तरीही सुंदर सुशोभित दिसते ना. ते फळं फुलांनी बहरलेले झाड, परंतु दुसऱ्या दिवशी त्याची फुले पूर्णपणे पडलेली असतात, गळलेली असतात, झाड अगदी रिकामे झाले असते. म्हणून काय ते झाडसुद्धा हार मानून खाली पडते का? नाही ना. मग जीवन तसेच आहे. मनासारखे सर्व काही घडेलच हे काही नक्की नाही. कवी पुढे म्हणतात आहे की भोगावे लागतेच सकला, जे येते ते वाट्याला, गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला, काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिरते का? ही लतिका, हे गुलाबाचे जे झाड आहे त्याला काटे असतात.
मग ते काटे आहे म्हणून ते गुलाब तर काही मातीचा राग करत नाही ना. ते माती त्यांना हरितद्रव्य देते, पोषण देते. मग ते गुलाब तर त्या मातीवरती चिडत नाही ना. मग जे आपल्या वाटेला जे भोग आलेले आहे, दुःख आलेले आहे, तर ह्या सकल समस्त जीवांना भोगावेच लागेल. पुढे कवी म्हणतात आहे की वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरतीला, पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जाळला म्हणून धरती एकसारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असे तीन ऋतू येतात. त्यात हिवाळा सर्वत्र हिरवळ, सारखे रान हिरवळ झालेले असते. वसंतात तर जणू आसमंताला, धरतीला सुशोभित करण्यासाठी देव जणू आलेले असतात. सृष्टीचा शृंगार करण्यासाठी देव स्वर्गातून आलेले असतात जणू. तरीही उन्हाळ्यात, ग्रीष्म ऋतूत कडक उन्हाळा, झाडांना त्या उन्हाच्या झळा लागतात, झाडे वाळल्यासारखी होतात, धरतीला भेगा पडतात, मातीसुद्धा दुभंगल्या जाते. काही ठराविक दिवसानंतर परत पावसाची चाहूल लागते. पावसाच्या आगमनाने परत सृष्टी ही परत हिरवळ होऊन जाते. उंच उंच डोंगराचे हिरवळीमुळे सुंदर मनोहरी नयनरम्य नयनरम्य दृश्य दिसते. म्हणूनच अनेक कवी असे म्हणतात की हिरवा शालू नेसुनी सजली ही धरती, अशी उपमा या सृष्टीला दिली जाते. मग थोड्या कालावधीकरता ही ग्रीष्मदाह सहन करावी लागते. म्हणून ही धरती नेहमी एकसारखी तर रडत बसत नाही ना. बघितली आहे का कधी एकसारखी रडताना? नाही ना. ते परत पावसाची चाहूल लागताच अशी भरभरून उठून येते. तिचा मातीचा सुगंधसुद्धा सोबत दरवळत असतो. मनासारखे सर्वच काही घडते असे नाही. पुढे कवी म्हणतात आहे, रोज नभाचे रंग बदलती, घन दाटून येतात तरी, निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे येतात घरी. औसेला पाहून
पौर्णिमा.
नभात रुसून बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? या सुंदर नभात आकाशाच्या आकाशी रंग असतो, पण तरीही कधी कधी या नभात काळे पांढरे ढग जमतात. बघितले ना आपण? या सुंदर आकाशी निळा आकाशी रंग असला तरीही काळे ढग, पांढरे ढग त्यावर जमत असतात. तर कधी सुंदर केशरी लाल रो सोनेरी छटा उमटतात, तर कधी अगदी काळोख सुद्धा पसरतो, ढग दाटून येतात. कधी निराशा तर कधी नव्या आशेची चाहूल नक्षत्र देत असतात. मग कालनियमाप्रमाणे पौर्णिमेनंतर अमावस्या ही येतच असते. अशावेळी पौर्णिमा रुसून बसतो का? नाही ना. मग हा प्रश्न कवी कसे करतात आहे की चंद्रमासुद्धा, त्यालासुद्धा पौर्णिमा नंतर अमावस्या येत असते, मग तो रुसून बसत नाही ना नभात. मग मनासारखे सर्व सारे काही हे आयुष्यात घडत असते का? पुढे कवी म्हणतात की सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको. बघा का म्हणतात ते, सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, संकटास लीलया भिडावे आयुष्याचा त्याग नको, बहुमोलाचे जीवन वेड्या कोणास फिरुनी मिळते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का. इथे कवी म्हणतात आहे की मनुष्यरूपी जीवनात खूप स्वप्न असतात, कमी वेळात खूप काही सांगायचे असते, ते करण्यात अपयश आले की तो निराश होतो, मनुष्य असा चिडून जातो, खचून जातो, आत्मबळ त्याचे कमी होऊ लागतात, संयम तुटू लागतो. अशा वेळी कवी म्हणतात की जीवन म्हटले की या आयुष्यात चढ उतार होणारच, येणारच, दुःखानंतर सुख हे येणारच, ऊन सावलीचा खेळ हा चालणारच, त्यात राग येण्यासारखे काय आहे ना. अशा प्रसंगी हार न मानता शांतीने, चतुराईने, धैर्याने आपण मार्ग काढायला हवा. खचून न जाता आयुष्याचा अंत करायला नको, कारण मानव जन्म परत मिळणार नाही. लाख अनमोल हे बहुमोलाचे जीवन असते, त्याचे संधीचे, त्या मानव देहाच्या संधीचे जो आपल्याला जन्म मिळाला आहे त्याचे सोने करायला हवे. कवी म्हणतात आहे की वेड्या, परत फिरून हा मानव जन्म तुला परत मिळणार आहे का? प्रत्येकाचीच आशा, ज्या अपेक्षा असतात त्या पूर्ण होतातच असे नाही. मग थोडूसा राग धरून आपल्या जीवनाला नष्ट का करायचे? तर नाही, सर्वच काही मनासारखे इथे जीवनात घडतेच असं नाही. वेड्या, ह्या सर्वांवर साधून ह्या संकटाशी ह्या संकटाशी झुंजले पाहिजे, त्यातून मार्ग काढायला हवा. देह त्यागायला नको, हा एक उपाय नसतो. म्हणून कवी म्हणतात की बहुमोलाचे जीवन वेड्या कोणास फिरुनी मिळते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का. तर मंडळी, ही कविता, ह्या कवितेचे रसग्रहण आपल्याला कसे वाटले हे मनस्पर्श साहित्य परिवारच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या आणि आपली प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की द्या. तोपर्यंत परत भेटूया. नमस्कार आणि धन्यवाद.